महिलांचे डोळे घारे काळे भोर आकर्षित करणारे. सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा महिला जास्त आवडतात पुरुषांना, तर त्या कोणत्या प्रकारच्या महिला जास्त पुरुषांना आवडतात की हे गुण सर्व त्या बाईमध्ये किंवा त्या स्त्रीमध्ये असले पाहिजेत. तर तुम्हाला तर थंबनेलवरून सगळं समजलंच असेल. तर चला उशीर न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली गोष्ट, ज्या स्त्रीमध्ये आत्मविश्वास जास्त असतो अशा स्त्रिया पुरुषांना जास्त आवडतात. आणि प्रत्येक पुरुषाची इच्छा असते की माझी होणारी बायको किंवा झालेली बायको, माझी बायको अशी असावी, तिच्यामध्ये आत्मविश्वास भरलेला असावा, तिच्यामध्ये की ती प्रत्येक गोष्टी तिच्या निर्णयावरती ठाम असावी, तिला इतका आत्मविश्वास असावा की तिला वाटावं मी आता जी ही गोष्ट करते ती माझी खरी आहे, कोणी चार गोष्टी सांगितल्या म्हणून ती वितळून पागळून जाणार नाही. तिच्या स्वतःवर तिचा आत्मविश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. ही झाली पहिली गोष्ट. आता बघा दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे सकारात्मकता. प्रत्येक पुरुषाला वाटत असतं की आपली बायको नेहमी सकारात्मक वागावी, तिच्यामध्ये नेहमी प्रत्येक गोष्टीला सकारात्मक सतार सकारात्मकता तिच्यामध्ये ठोसून भरलेली असावी. म्हणजे ती कोणत्याही गोष्टीत तिने नकार नाही दिला पाहिजे, प्रत्येक गोष्टीत तिने तिचे विचार हे सकारात्मक मांडले पाहिजेत. ही झाली दुसरी गोष्ट. आणि बघा प्रत्येक पुरुषाला ती वाटत असतं, ही आहे तिसरी गोष्ट की आपली बायको स्वभावाने शांत आणि साधी सिंपल असावी, हे प्रत्येक पुरुषाला वाटत असतं. तर हा गुण ज्या स्त्रियांमध्ये असतो की त्या शांत स्वभावाच्या असतात, राहणीमान साधं सिंपल असतं, अशा बायका तर पुरुषांना फार आवडतात. आणि प्रत्येक पुरुषाची ही इच्छा असते की माझी बायको शांत स्वभावाची आणि साधी सिंपल असावी. तर ही झाली तिसरी गोष्ट. आता बघा चौथी गोष्ट आहे, प्रत्येक पुरुषाला वाटत असतं आपण ज्या स्त्रीशी लग्न करणार आहे, आपली बायको जी होणार आहे ती बुद्धिमान असावी, तिला प्रचंड हुशार असावी, तिच्यामध्ये भरपूर बुद्धी असावी आणि ती खूप हुशार असावी, ती कोणाच्याही मागे पडू नये आणि तिने सगळ्या ज्या काही आपल्या आयुष्यामध्ये सिच्युएशन येतील त्या तिला तिने अतिशय चांगल्या प्रकारे हाताळावं, ती खूप हुशार असावी, बुद्धिमान असावी.
असं प्रत्येक पुरुषाला वाटत असतं. आता ही झाली चौथी गोष्ट. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे प्रत्येक पुरुषाचं एक स्वप्न असतं की आपली होणारी बायको, लग्न झालेली बायको, तिचे डोळे खूप सुंदर असावेत, ते घारे असावेत किंवा काळे भोर असावेत, तिच्या डोळ्यांमध्ये डोळे घालून पाहतच राहावं असे तिचे डोळे असावेत, तिचे डोळे आकर्षित करणारे असावेत असं प्रत्येक पुरुषाला वाटतं. आणि प्रत्येक स्त्रियांना सुद्धा असं वाटतं की आपले डोळे खरंच छान असावेत, आपले डोळे घारे असते तर बरं झालं असतं, हे ना, आपले डोळे खूप सुंदर पाहिजे होते, मोठे पाहिजे होते, टपोरे पाहिजे होते, असं स्त्रियांनाही वाटतं. पण पुरुषांना मात्र त्यांच्या आयुष्यामध्ये अशी स्त्री खूप आवडते की जिचे डोळे आकर्षित करणारे, घारे, काळे भोर आणि आता काय सांगू तुम्हाला, मी शब्दात सांगू शकत नाही, असे ही असती पुरुषांची अपेक्षा. आणि आता बघा सहावी अपेक्षा आहे ती म्हणजे प्रत्येक पुरुषाला वाटत असतं माझी बायको, माझी होणारी बायको, माझी झालेली बायको तिने दिलेला शब्द पाळावा. आता ती एखादी गोष्ट तुम्ही तुमच्या नवऱ्याला किंवा होणाऱ्या नवऱ्याला जर तुम्ही ती गोष्ट सांगितली तर ती तिने तो शब्द पाळला पाहिजे की मी असं असं या या गोष्टी करणार आहे, तर त्या तिने केल्या पाहिजेत, ना की ना तेव्हा म्हणले होते आता कुठं म्हणते, असं नाही. अशा म्हणणाऱ्या बायका, दिलेला शब्द पाळणाऱ्या बायका पुरुषांना खूप आवडतात. तर बघा आता आहे पुढची गोष्ट, ती म्हणजे प्रत्येक पुरुषाला असं वाटतं की ही महिला, ही माझी बायको, माझी अर्धांगिनी सतत हसतमुख आणि आनंदी राहावी, तिच्या चेहऱ्यावरती नेहमी एक प्रकारचं तेज असावं असं प्रत्येक पुरुषाला वाटत असतं. आणि ही इच्छा पुरुषाची असते की माझ्या बायकोनी किंवा होणाऱ्या बायकोनी हसतमुख असावं, आनंदी असावं, सर्वांना समजून घेणारी असावी, असं हे वाटत असतं. आता बघा पुढची गोष्ट आहे ती म्हणजे नवऱ्याला, प्रत्येक नवऱ्याला वाटत असतं की आपली होणारी बायको किंवा झालेली बायको टापटीप असावी, स्वच्छताप्रिय असावी, तसेच तिच्यामध्ये समजूतदारपणा असावा असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि हे ज्या स्त्रीमध्ये गुण असतात याच स्त्रिया पुरुषांना प्रचंड आवडतात. आता ही झाली पुढची गोष्ट. आता बघा अशा महिलाही पुरुषांना खूप आवडतात की ज्या संकटकाळी पुरुषांना आधार देतात, प्रेरणा देतात की या संकटातून कसं बाहेर पडायचं, त्यांना आधार देणाऱ्या स्त्रियासुद्धा भरपूर आवडतात. आता ही झाली पुढची गोष्ट. आता बघा, अशाही महिला असतात काही की ज्या स्त्रियांना त्यांना वाटत असतं पुरुषांना की ही हे गुण माझ्या या महिलेमध्ये असावेत, या स्त्रीमध्ये असावेत. संवाद कौशल्य हे गुण ज्या स्त्रीमध्ये असतात त्या स्त्रियासुद्धा महिलांना खूप आवडतात आणि त्यांना वाटत असतं की माझं लग्न तिचं संवाद कौशल्य किंवा समजूतदारपणा, तिचा जो कष्टाळूपणा आहे तो पुरुषांना फार आवडत असतो. आणि प्रत्येक पुरुषाला असं वाटत असतं की माझ्या बायकोमध्ये हे गुण असलेच पाहिजेत आणि अशाच स्त्रिया, अशाच महिला पुरुषांना आवडत असतात. आता बघा, पुढची आणि शेवटची खूप महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येक पुरुषाला वाटतं की महिलेमध्ये ही गोष्ट असायलाच पाहिजे, ती म्हणजे आत्मनिर्भरता आणि स्वतःच्या निर्णयावर ठाम राहणारी महिला. या महिला पुरुषांना प्रचंड आवडतात. त्यांना या महिलांविषयी, ज्या महिलांमध्ये आत्मनिर्भरता आणि स्वतःच्या निर्णयावरती ठाम असतात अशा महिला खूप आवडतात. आणि या महिलांमध्ये आत्मविश्वास ठसठसून भरलेला असतो. त्यांना असं वाटत असतं ही कोणतीही गोष्ट करणार ती नीट नेटकी आणि प्रामाणिकपणेच करणार. त्यामुळे मला असं वाटतंय की माझ्या आयुष्यात येणारी माझी होणारी बायको किंवा झालेली बायको असेल तिच्यामध्ये हे सगळे गुण असले पाहिजेत असं प्रत्येक पुरुषाला वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मी तुम्हाला या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की प्रत्येक पुरुषाला वाटत असतं की अशा महिला पुरुषांना जास्त आवडतात, हे गुण असणाऱ्या महिला पुरुषांना जास्त आवडतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. परत भेटू अशा छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.